उपमुख्यमंत्री अजित पवार सोमवारी बारामतीच्या दौऱ्यावर असणार आहेत. व्यापाऱ्यांच्या मेळाव्याला ते उपस्थित राहतील, तर विधानसभेच्या पार्श्वभूमीवर संवादही साधतील. तर खासदार सुनेत्रा पवारही उपस्थित राहणार आहेत. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर. नवनाथ, या संदर्भातला अधिक तपशील.
नक्कीच आज उपमुख्यमंत्री अजित पवार हे सायंकाळी बारामतीच्या दौऱ्यावर येत आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये जिजाऊ भवन या ठिकाणी बारामती मर्चंट असोसिएशन व्यापाऱ्यांचा मेळावा देखील पार पडणार आहे. त्याचबरोबर सायंकाळी आठच्या दरम्यान बारामती क्लब या ठिकाणी बांधकाम विभाग व्यावसायिकांचा मेळावा देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये पार पडणार आहे.
जी
या खरं तर या मेळाव्याच्या दरम्यान खासदार सुनेत्रा पवार ह्या देखील त्या मेळाव्याला उपस्थित राहणार आहे.
जी जी
विधानसभेच्या पार्श्वभूमीवर हा जे विविध घटकांशी संवाद साध अजित पवार साधत आहे, यामुळे कुठेतरी आता अजित पवार हे ऍक्शन मोडवर आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद नवनाथ तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.